नमस्कार, मी कोमल जाधव, माझ्यासोबत आहे माझा सहकारी यश वाडेकर आणि आम्ही दोघेही आज संध्याकाळी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या समोर आलोय, कारण आता राजकीय घडामोडींना वेग आलाय. लोकसभा निवडणुकीचे वारे देशात वाहायला लागलेत आणि राज्यातही अनेक घडामोडी घडतात. त्यातलीच एक महत्वाची घडामोड आज घडली, ते म्हणजे वंचितनं महाविकास आघाडीशी घटस्फोट घेतलाय का अशा चर्चा आता सुरू झाल्यात. कारण आज प्रकाश आंबेडकर यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी वंचितची एक भूमिका आणि वंचितच्या लोकसभेच्या उमेदवारांची यादी सुद्धा जाहीर केली. आणि ही यादी जाहीर करताना त्यांनी काही वक्तव्य केली, काही सूचक संकेत दिले. त्यामुळे आज प्रकाश आंबेडकरांनी जी पत्रकार परिषद घेतली यामध्ये त्यांनी जे उमेदवार घोषित केले आणि महाविकास आघाडी, महायुती यावर त्याचा कसा परिणाम होणार आहे याविषयीच मी आणि यश आज या सकाळच्या फेसबुक लाईव्ह आणि युट्यूबच्या माध्यमातून आपल्या समोर मांडणार आहोत. हा विषय आपण सविस्तरपणे आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे आधी आपण हे लाईव्ह सुरू असताना जे प्रेक्षक आता आपल्यासोबत जोडले जात असतील त्यांना हे सांगूयात की आपण महाविकास आघाडी विरुद्ध वंचित असं चित्र एक प्रकारे तयार होतंय की काय अशी सुद्धा चर्चा आहे. आणि आज जी राज्यात मोठी राजकीय घडामोड घडली ती म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेत त्यांच्या 8 उमेदवारांची यादी जाहीर केली. रामटेकचा जो 9वा उमेदवार आहे त्याची अजून घोषणा अधिकृतरित्या झालेली नाहीये, मात्र एका शंकर चहांदे यांनी काल उमेदवारी अर्ज भरला आणि मग त्यांनी सांगितलं की आपल्याला आंबेडकरांनी एबी फॉर्म दिलाय, पण त्याविषयी अजूनही अधिकृतरित्या आंबेडकरांकडून मात्र सांगण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे यश, आधी आपण आता जोडल्या गेलेल्या प्रेक्षकांसाठी उमेदवारांची नावं आणि यादी एकदा सांगूयात आणि मग आपण या चर्चेला आणखी पुढे नेऊयात. तर जी यादी आहे, प्रकाश आंबेडकरांनी आज जी यादी घोषित केली त्यामध्ये भंडारा गोंदियातून त्यांनी संजय केवत यांचं नाव घोषित केलेलं आहे, जे लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. गडचिरोली चिमूर राजेश बेल्ले, बुलढाण्यातून वसंत मगर, अकोल्यातून प्रकाश आंबेडकर स्वतः लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. अमरावतीमधून कुमारी प्राजक्ता पिल्लेवान, वर्ध्यातून प्रोफेसर राजेंद्र साळुंके आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघातून खेमसिंग पवार यांना लोकसभेसाठी उमेदवारी दिली आहे आणि तशी घोषणा आज प्रकाश आंबेडकरांनी केली आहे.
एकूणच पाहायला गेलं तर जी काही इतक्या दिवस झालं चर्चा होती, राजकारण ज्या प्रकारे महाराष्ट्रातलं घडत होतं, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा जो सामना होता त्यामध्ये वंचित फॅक्टर हा सर्वात महत्वाचा असणार होता आणि त्या वंचित आणि महाविकास आघाडी यांच्या बैठकाही सुरू होत्या. प्रकाश आंबेडकरांनी कितीतरी वेळा असं बोलून दाखवलेलं की आम्हाला इंडियामध्ये सहभागी व्हायचंय, त्यासाठी त्यांनी राहुल गांधींनाही पत्र लिहिलं होतं. पण या सर्व गदारोळामध्ये ज्या काही चर्चा झाल्या त्यातून कुठेही महाविकास आघाडी आणि वंचितची डाळ शिजत नाही असं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता प्रकाश आंबेडकरांनी टोकाची भूमिका घेत आता उमेदवारांची यादीच घोषित केली आहे. त्यामुळे आता जसे कोमलनी तुम्हाला यादी सांगितली त्याप्रमाणे रामटेकच्या जागेवरती आता तरी काँग्रेसने उमेदवार दिलेला आहे, त्यामुळे तिथेही प्रकाश आंबेडकरांनी उमेदवार दिल्यामुळे कुठेतरी तिथेही संघर्ष होऊ शकतो. पण यावेळेस या सर्व पत्रकार परिषदेमध्ये किंवा जे आंबेडकरांनी जे सांगितलं त्यामध्ये त्यांनी नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देत असल्याचं सांगितले. त्यामुळे भाजप आणि भाजपचे जे उमेदवार असणार नितीन गडकरी आणि त्यांच्या विरोधात जो ठाकूर जे हे उमेदवार दिले, माफ करा विकास ठाकरे जे काही उमेदवार आहेत, आत्ताच पासूनच चर्चा झाली होती की या दोघांमध्ये अटीतटीचा सामना होणार.
विकास ठाकरे.
त्यामध्ये आता वंचितची एंट्री झाल्याने कुठेतरी काँग्रेससाठी चांगले दिवस येतात की काय असाही प्रश्न उपस्थित होतोय. पण आता इथं मला सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट अशी वाटते की खरं तर महाविकास आघाडीमध्ये वंचितला घ्यायचं की नाही याबाबत साशंकता होती ती काँग्रेसला, कारण का Uddhav ठाकरेंनी आधीच ही वंचित सोबत युती केलेली होती, त्यामुळे आमची युती ही Uddhav ठाकरेंसोबत आहे, त्यांच्या शिवसेनासोबत आहे असं प्रकाश आंबेडकर स्पष्टपणे सांगायचे. पण आता प्रश्न निर्माण झाला की आता त्यांनी मध्यंतरीच एक पत्र लिहिलं होतं, त्यामध्ये पवार आणि ठाकरे यांनी चर्चेसाठी तयार होत नाहीयेत किंवा त्यांच्यामध्ये चर्चा शक्य होत नाहीये या प्रकारचं त्यांनी पत्र लिहिलं होतं. त्यामुळे त्यांनी काँग्रेसला अशी विनंती केली की तुम्ही ज्या 7 का 9 जागा ज्या काही ठरल्या आहेत त्याबद्दल खुलासा करा, त्यांची नावे सांगा, आम्ही तिथं तुम्हाला पाठिंबा देतो.
पाठिंबा.
आणि त्याप्रमाणे नागपूर येथे पाठिंबा झालाय, वंचितनं नागपूर येथे काँग्रेसला पाठिंबा दिलाय, पण अजूनही बाकीच्या जागेवरती तिथं अजूनही वंचितनं आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. पण यामध्ये अजून एक तिढा निर्माण होतोय तो म्हणजे सांगलीच्या जागेवर, कारण का सांगलीच्या जागेवरती आता ओबीसी एल्गार मोर्चांमुळे जे काही मराठा ओबीसी वातावरण तयार झालं होतं त्यामुळे ओबीसी नेत्यांची एक फळी निर्माण झाली आहे.
हो.
छगन भुजबळांच्या नेतृत्वात त्यांनी खरं तर महाराष्ट्रामध्ये वावर वाढवला आहे आणि यामध्ये ओबीसीचे नेते मानले जाणारे प्रकाश शेंडगे यांनी आता सांगली इथून लोकसभा लढवण्यासाठी इच्छा वर्तवली आहे आणि त्यासाठी आमचा त्यांना पाठिंबा असेल. म्हणजे वंचित बहुजन आघाडी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या मागे उभे राहील असं आता तरी दिसतंय. पण सांगलीच्या जागेवरून जे काही महाविकास आघाडीमध्ये जे काही युद्ध रंगलंय त्याबद्दल तुम्ही सर्व जाणताच. गेली 2 दिवस झालं एकीकडे विश्वजित कदम त्या जागेवरचा आग्रह सोडत नाहीयेत, तर दुसऱ्या बाजूला ठाकरेंनी चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर करून टाकलेली आहे. त्यामुळे आता घडतंय असं की वंचित हे आता कुठेतरी महाविकास आघाडी सोबत लांब गेली आहे हे तर स्पष्ट झाले आहे. पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून असंही सांगण्यात येते की आमची चर्चा अजूनही सुरू आहे. पण प्रकाश आंबेडकर स्वतः पत्रकार परिषदेत घेत जर उमेदवारांची नावे घोषित करत असतील तर मला तर नाही वाटत की आता त्या चर्चेमध्ये काय अर्थ उरलाय. पण येणाऱ्या काळामध्ये अजून राजकारण बदलू शकतं. आता पहिल्या टप्प्यांच्या उमेदवारांचाच फक्त अर्ज भरायचा, त्यामुळे 5 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. त्यामुळं या जागेंवरती जरी युती नाही झाली तरी काही जागेंवरती होऊ शकते.
युती होऊ शकते आणि महाविकास आघाडी सोबत आंबेडकर जाऊ शकतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीला राजकारणात म्हटलं की आशावाद हा प्रत्येक राजकीय पक्ष आणि त्यातले नेते कायम ठेवत असतात. त्यामुळे महाविकास आघाडीकडूनही अजूनही आशावाद बाळगला जातोय. मग जसं आता यश म्हटला सांगलीच्या जागेविषयी, जिथे ठाकरेंनी उमेदवार घोषित केलाय तिथे काँग्रेसला अजूनही आशा अपेक्षा आहेत की ठाकरे आपला तो उमेदवार मागे घेतील आणि मग काँग्रेसची जी ती हक्काची जागा आहे तिथे काँग्रेस आपल्याला, म्हणजे विशाल पाटलांचं नाव चर्चेत आहे, त्यामुळे त्यांना ते लोकसभेच्या रिंगणात उतरवतील. आता जसं तू म्हटलास तसं आंबेडकरांनी आज जेव्हा उमेदवारांची यादी घोषित केली यश, त्यावेळेस त्यांनी खूप स्पेसिफिकली जातीनिहाय, म्हणजे वंचित आपण कशाला म्हणतो, तर आंबेडकरांनी जे वंचित घटक आहेत, ज्या वंचित जाती मानल्या जातात किंवा त्यांना मुख्य प्रवाहात आणायचंय, अशा उमेदवारांना त्यांनी संधी दिली आणि त्यानुसार त्यांनी उमेदवार घोषित करताना सुद्धा जातींचा उल्लेख केला आणि त्यांनी त्याविषयी स्पष्टपणे सांगितलं.
जातींचा उल्लेख
म्हणजे त्यांनी सांगितलं की बुलढाण्यातून माळी समाजाच्या उमेदवाराला त्यांनी रिंगणात उतरवलं, अमरावती राखीव आहे आणि वर्ध्यातून कुणबी समाजाच्या उमेदवाराला संधी दिली, यवतमाळमधून बंजारा आणि रामटेकचं आपण जसं म्हटलं तर शंकर चहांदे यांनी काल स्वतः माध्यमांसमोर येऊन तसं सांगितलंय की त्यांना आंबेडकरांनी स्वतः सांगितलंय आणि एबी फॉर्म दिलाय, पण अजून त्या जागेबाबत खात्रीशीर अजून
नावाची घोषणा, ऑफिशियली नावाची घोषणा झालेली नाहीये, पण रामटेकमध्ये मला वाटतं, म्हणजे वाटतं म्हणण्यापेक्षा की अशी शक्यता आहे की वंचित आघाडी ही ह्याला सपोर्ट करतील काँग्रेसला, कारण का काँग्रेसच्या तिथून आता उमेदवार घोषित झाला आहे आणि तो निवडून येणारी जागा असण्यासाठी काँग्रेस तिथून पूर्ण प्रयत्न करून आणि पूर्ण ताकद लावून, खरं तर सुनील केदार त्यामध्ये त्या प्रोसेसमध्ये सर्वात पुढे आहेत आता तरी, त्यामुळे रामटेकच्या जागेवरून
काँग्रेसला आणि त्यांच्याच समर्थक असणाऱ्या रश्मी बर्वेंना उमेदवारी मिळाली आहे.
ही कुठेतरी आघाडी सोबत येतं का काय, म्हणजे वंचित काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देतं की काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. पण नागपूरमध्ये मी आता सांगितलं होतं की नागपूरमध्ये तरी आता तरी वंचितने काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे, त्यामुळे ही एक घटना कुठेतरी महत्वाची वाटते. म्हणजे अजूनही महाविकास आघाडी सोबत वंचितनं सगळेच दोर कापले आहेत असं नाहीये, अजूनही कुठेतरी एक लाईन आहे किंवा एक धागा अजूनही जोडला गेलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये चर्चा जर अजून झाल्या किंवा चर्चेमधून जे काही प्रकाश आंबेडकरांना जे काही अपेक्षित आहे महाआघाडीकडून ते जर त्यांना त्या सकारात्मक चर्चा झाल्या तर अजून पुन्हा एकदा हे पूर्ण चित्रही बदलू शकतं. त्यासाठी मला महत्वाचं वाटतं ते म्हणजे आता काँग्रेस आणि Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेतच त्यामध्येच एक वाद सुरू आहे आणि त्यामुळे जे प्रकाश आंबेडकर इतके दिवस पण चर्चा करायचे की 15 जागेंवरून महाआघाडीमध्ये वाद सुरू आहेत, त्यामुळे कुठेतरी तुम्ही तुमचा वाद संपवा नंतर आमच्याशी चर्चा करा या स्वरूपाची भूमिका ही प्रकाश आंबेडकरांनी घेतली होती. पण आता त्यावेळेस त्यांनी पत्रकार परिषद म्हणलं होतं पण आता हा वाद समोर येतोय, तो वाद समोर येतोय म्हणतोय म्हणजे सांगलीच्या जागेवरून येतोय. त्यावरून आज संजय राऊतांनी रामटेकच्या जागेचा परत उल्लेख केला. संजय राऊत असंही म्हणाले की रामटेक ही आमची निवडून येणारी जागा आहे, तरीही आम्ही ती काँग्रेसला दिली. दुसरी जागा राहते म्हणजे ती म्हणजे कोल्हापूरची, आणि कोल्हापूरच्या जागेवरतीही प्रकाश आंबेडकरांनी छत्रपती शाहूंना पाठिंबा दिला आहे.
खुलं समर्थन आणि पाठिंबा सांगितलंय. त्यामुळे जसं यशने आता सांगितलं की काही जागांचा तिढा नक्कीच आहे, पण याविषयी यश आज संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर महाविकास आघाडीकडून आंबेडकरांना 5 जागांचा प्रस्ताव देण्यात आला होता, पण आंबेडकरांनी तो अजूनही स्वीकारला नाही आणि मग त्यांनी अजूनही तिकडचे चर्चेचे दोर पूर्णपणे कापलेत असंही म्हणता येणार नाही जसं तू म्हटलं. त्यामुळे घटस्फोट झाला की नाही आपल्याला लोकसभा निवडणुकांचे जेव्हा ऍक्च्युअली मतदान सुरू होईल आणि जेव्हा सगळं चित्र स्पष्ट होईल, आता 1-2 दिवसात म्हणजे 28 तारीख उद्या आहे, उद्या बहुतांश महायुतीच्या जागांचं चित्र स्पष्ट होणार आहे आणि मग त्यानंतर महाविकास आघाडीला सुद्धा आपले सगळे पत्ते टाकावे लागतील आणि सगळं खुलेपणाने सगळ्या लढती कोणत्या प्रतिष्ठेच्या लढती असतील ते चित्र उघडपणे समोर येईल. त्यामुळे आता वंचितची भूमिका खूप महत्वाची मानली जात होती ती महाविकास आघाडीसाठी, कारण महायुतीचं आपण जर बघायला झालं तर महायुतीमध्ये भाजप हा सध्या सिंगल हँडेडली त्यांचे सगळ्यात जास्त उमेदवार निवडून येत आहेत. सध्या मोदींची लाट अजूनही कायम आहे, म्हणजे 2014 पासून सुरू झालेलं 2024 पर्यंत मोदी लाट कायम आहे आणि त्यांनी मोदींचा चेहरा समोर ठेवूनच पुन्हा एकदा त्यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. पण महाविकास आघाडीच्या बाबतीत आणि इंडिया आघाडीच्या बाबतीत प्रश्नचिन्ह इथेच निर्माण होतं की यांनी अजूनही कुठलाही एक फेस दिलेला नाहीये आणि यांच्यामध्येच अजून गोष्टींच्या क्लॅरिटी नाहीयेत. इथे महायुतीमध्ये काही जागांचा तिढा न महाविकास आघाडीप्रमाणे जसं आपण बोलायचं झालं तर अमरावतीची जागा म्हणजे आज आंबेडकरांनी अमरावतीच्या जागेबद्दल त्यांनी राखीव मतदारसंघ असल्यामुळे त्यांनी त्यांचा उमेदवार घोषित केलाय, पण महायुतीत मात्र त्यावरून अजूनही वाद असल्याचं दिसतंय.
अजून नवनीत राणा कमळावरती लढणार की काय, अजून त्याबद्दल स्पष्टीकरण नाहीये कुठेही. खरं तर आज दोन म्हणजे आता लोकसभा निवडणुका जशा जवळ येतील तसं महाराष्ट्राचं राजकारण अजून ढवळू लागले. म्हणजे गेली 5 वर्ष खरं तर 2019 ला ज्यावेळेस महाविकास आघाडी स्थापन झाली तेव्हापासूनच खरं तर महाराष्ट्राचं राजकारण ही वेगळ्या प्रकारे घडत आहे. आणि आता खरं तर आज आता लोकसभेच्या निवडणुका जशा जवळ येतील तसं टेम्परेचर वाढू लागले. असं मी का म्हणतोय तर काल शिवसेनेने पण 18 उमेदवारांची यादी जाहीर केली. दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेतली, 9 जागेंवरती त्यांचे उमेदवार घोषित केले. तर तिकडे नाशिकमध्ये जे घडतंय तिथं छगन भुजबळांनी उभं राहावं तेही महायुतीकडून यासाठी कुठेतरी प्रयत्न होतात आणि त्यांना खरं तर कमळावरती त्यांनी निवडणूक लढवावी असंही बोललं जाते, पण त्यावरतीही अजूनही चाचपणी सुरू आहे, तिथेही अजून कोणताही निर्णय घडत नाहीये. त्यामुळे आता तरी असं दिसतंय की प्रकाश आंबेडकरांनी आपली वेगळी वाट धरलेली आहे आणि या वाटेमध्ये कदाचित त्यांचा एक स्टॉप होऊ शकतो तो जरांगेंपाशी. कारण का काल जरांगे आणि प्रकाश आंबेडकरांची एक बैठक झाली, त्या बैठकीबद्दल प्रकाश आंबेडकरांनी आज पत्रकार परिषदेत काही उल्लेख केले मात्र, पण जरांगे असे स्पष्ट म्हणाले की आम्ही 30 तारखेला जो की मराठा समाजाचा एक अहवाल येणार आहे समाजाअंतर्गतच की निवडणुकींच्या प्रक्रियेमध्ये आपण कसं सहभागी असणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे खरं तर आता 30 तारखेला ते चित्र स्पष्ट होईल. पण आज जसं आपण म्हणतोय की जरांगे आणि आंबेडकर हे दोघं जर एकत्रित आले, मला नाही वाटत की ते पक्षाच्या बाबतीत, पण त्यांनी पाठिंबा जरी दर्शवला तरी ही लोकसभेची निवडणुकीचं चित्र बदलू शकतं. आता जो काही संघर्ष महाविकास आघाडी विरुद्ध महायुती सुरू आहे त्यामध्ये अजून एक संघर्ष निर्माण होऊ शकतो, तो म्हणजे मनोज जरांगे आणि प्रकाश आंबेडकर हे जर दोघे एकत्र आलेच आणि लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांनी आपली ताकद कोणाच्या बाजूने लावत आहेत हे जर ठरलं तर त्यानुसार नक्कीच 2024 ची महाराष्ट्राची लोकसभा जे की आतापासूनच खूप इंटरेस्टिंग आणि खूपच धक्क्यांनी भरलेली आहे, त्यामध्ये अजूनही काही काही गोष्टी ऍड होऊ शकतात. पण यावरून मला असं वाटतं की परभणीच्या जागेवरती पण तसं होऊ शकतं, कारण का आता जानकर हे परभणीतून उभे राहतात असं आता तरी कुठेतरी जाणवतंय. त्यामुळे जानकरांसाठी तिथलं ओबीसी मतदान हे महत्वाचं ठरणार आहे आणि त्यामध्ये जर अजून मराठा समाजाचंही मतदान तिथं ऍड झालं तर नक्कीच जानकरांसाठी ते फायद्याचं होऊ शकतं. पण तिथं वंचित फॅक्टर हा खूप महत्वाचा आहे. खरं तर परभणी ही जागा शिवसेनेची पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखली जाते, कारण का गेली 7 वेळा तिथून काँग्रेसचा एक वेळा अपवाद वगळता गेली 7 वेळा तिथून शिवसेनेचा खासदार हा दिल्लीत गेला आहे. त्यामुळे आता आणि गेल्या निवडणुकीला 2019 साली तिथून वंचितने 1.5 लाख मते घेतलेत, म्हणजे जवळपास 1.5 लाख मतं हे वंचित पक्षाने घेतले आहेत. त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाचं जरांगे आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर हे जर एकत्रित आले तर परभणीच्या जागेवरतीही फरक पडू शकतो, जे की आता स्पष्टपणे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष आहे, तिथं संघर्ष बदलू शकतो. हे उदाहरण का देतोय, कारण का अशा प्रकारचा संघर्ष किंवा अशा प्रकारच्या लढती हे महाराष्ट्रामध्येही अनेक ठिकाणी होऊ शकतात. कारण का आता तरी सांगलीच्या जागेबद्दलच आपण जे बोललो, तिथून विशाल पाटील महाविकास आघाडीकडून असणार की ठाकरेंनी घोषित केलेले चंद्रहार पाटील तिथून लढणार, याबद्दल अजूनही स्पष्टता नाहीये. पण तिथं जर वंचितची एंट्री झाली तर आणि प्रकाश शेंडगेंना जर तिथं वंचितनं पाठिंबा दिला आणि ते खरंच निवडणुकीमध्ये उभे राहिले तर मतांचं मोठ्या प्रमाणावरती विभाजन होऊ शकतं.
तर मतांचं विभाजन,
राजकीय विश्लेषकांचं मत आहे त्याचा फायदा कुठेतरी पुन्हा भाजपलाच होऊ शकतो. त्यामुळे आता तरी प्रकाश आंबेडकरही असतील किंवा महाविकास आघाडीही पूर्णपणे युती तुटलीच आहे, आता पुढे काही शक्यच नाहीये असं तरी बोलत नाहीये. त्यामुळे कुठेतरी त्यांच्यामध्येही होप्स आहेत आणि येणाऱ्या दिवसांमध्ये अजून यावरती स्पष्टीकरण आणि क्लॅरिटी येईल असं आता तरी दिसतंय.
जसं यश म्हटला तसं की ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि कायम असं चर्चेत येतं ते म्हणजे प्रकाश आंबेडकरांसाठी एम फॅक्टर खूप महत्वाचा आहे. तो 2019 ला MIM होता आणि यावेळेस ते मनोज जरांगे पाटील आहेत असं बोललं जातं आणि ही राजकीय वर्तुळातली चर्चा आहे. खरं तर जरांगे फॅक्टर हा मराठवाड्याच्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे, कारण मराठवाड्यातला म्हणजे मराठा समाजाचे सुद्धा दोन वर्ग आहेत. पश्चिम महाराष्ट्रातला जो मराठा आहे तो उच्चभ्रू आणि काहीसा सधन मानला जातो, पण मराठवाड्यातला मराठा हा कष्टकरी, शेतकरी आणि मनोज जरांगे ज्यांच्यासाठी झटतायत, झगडतायत, त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या आरक्षणासाठी, तर तो एक मराठा वर्ग आहे. त्यामुळे मराठा समाजाचे दोन वर्ग आहेत आणि मनोज जरांगे पाटील हा त्यातला एक दुवा आहे की त्यांना संपूर्ण मराठा समाजाला एक करायचंय आणि मराठा समाज बांधवांना न्याय द्यायचाय आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी ते लढतायत. आणि प्रकाश आंबेडकरांनी आज पत्रकार परिषदेत एक खूप महत्वाचं वाक्य म्हटलं यश, म्हणजे मला तरी वाटतं की ते खूप त्यांनी अंडरलाईन केलं की महाविकास आघाडीसोबत ते जेव्हा चर्चा करत होते तेव्हा ते वारंवार सुतोवाच करत होते की मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर तुम्ही लक्षात घ्या, त्यांचा जरांगे पाटलांना तुम्ही कमी लेखू नका किंवा त्यांना त्यांच्याकडे कानाडोळा करू नका. त्यांच्या मागण्या, त्यांनी मांडलेले मुद्दे आणि त्यांच्यामुळे जो एक वर्ग जोडला जाणार आहे त्याच्याकडेही लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि त्या संदर्भात सुद्धा जागा वाटपावेळी चर्चा व्हायला हवी. पण त्यांच्या लेखी प्रकाश आंबेडकरांनी मागे असंही आरोप केलेला आहे की पहिल्या ज्या 3 वेळा चर्चा झाल्या महाविकास आघाडीच्या, ज्यावेळी सीट शेअरिंग बद्दल चर्चा होत होती त्यावेळी वंचितच्या जे काही वंचितचे प्रतिनिधी गेले होते त्यांना योग्य वागणूक दिली गेली नाही किंवा त्यांना त्या बैठकीमध्ये सुरुवातीला घेतलंच गेलं नाही.
पदाधिकारी असतील त्यांना
त्यामुळे त्यांना दिलेली जी वागणूक होती ती काहीशी अपमानाची होती आणि जोपर्यंत ठाकरे आणि पवार स्वतः चर्चेला येत नाहीत तोपर्यंत आंबेडकर सुद्धा चर्चेला गेले नाहीत. पण ज्यावेळी आंबेडकर चर्चेला गेले त्यावेळी त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की शिवसेना आणि राष्ट्रवादी त्यांचा 5-1 जागांवर तिढा होता आणि शिवसेना आणि काँग्रेस यांचा 10 जागांवर, असा मिळून त्यांनी 15 जागांचं खुलं वक्तव्य त्यांनी माध्यमांसमोर येऊन केलं होतं की महाविकास आघाडीच्या या 3 प्रमुख पक्षांमध्ये 15 जागांचा तिढा आहे. पण जेव्हा माध्यमांमध्ये बातम्या येत होत्या की आंबेडकरांना मविआसोबत जायचं नाहीये किंवा ते त्या पद्धतीने थोडीशी आडमुठेपणाची भूमिका किंवा थोडेसे ते थोडे स्ट्रिक्ट आणि ते अजूनही तटस्थ आहेत त्यांच्या.
म्हणजे यासाठी जितेंद्र आव्हाडांनी म्हणजे एक शब्द वापरला की he is hard to bargain, he hard to crack.
yes.
म्हणजे त्यांनी असं म्हणजे काही लोक असतात की ज्यांच्याशी वाटाघाटी करणं ही खरंच अवघड असतं, ते वाटाघाटीमध्ये खरंच खूप स्ट्रॉंग असतात. असंच सगळ्यांना वाटत होतं की आता तिढा आहे, वादविवाद होतील किंवा जरा घासाघीस होऊन, पण प्रकाश आंबेडकरांनी आत्ता जी पत्रकार परिषद घेतली त्यातून असं स्पष्ट होतंय की त्यांनी आत्ता महाविकास आघाडी सोबत संबंध संपवलेले आहेत. काही जागेंवरती त्यांनी काँग्रेसला पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. त्यांनी नागपूर येथे काँग्रेसच्या पाठीमागे आम्ही उभे राहू असं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे कुठेतरी नागपूर येथे तरी नागपूरचं उदाहरण बघता असं वाटतं की अजून तरी सगळेच धागे तुटलेले नाहीयेत. नवीन आलेल्या प्रेक्षकांसाठी सांगू इच्छितो की आज आपण बोलतोय ते म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्याविषयी.
पण
प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडी सोबतची नाळ आत्ता तोडलेली आहे. खरं तर त्यांची ऑफिशियली युती अशी झालीच नव्हती, पण त्यांची चर्चा होती आणि त्यांनी दोघंही म्हणजे महाविकास आघाडी पण आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी पण हे दोघेही एकत्र येण्यासाठी तयार होते. पण जागा वाटपांवर एकमत झालं नाही आणि त्यामुळेच कुठेतरी प्रकाश आंबेडकरांनी आपली वेगळी वाट निवडली आहे. पण या वाटेमध्ये जसं मी मगाशी म्हणलो, मनोज जरांगेंच्या इथे एक त्यांनी थांबा घेतला आहे आणि त्या थांब्यामध्ये काल एक बैठक घडली. त्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगेंना काही त्यांच्यामध्ये जी काही चर्चा झाली त्यावरून ते दोघं मिळून निवडणुकीत उतरतायत की काय असा प्रश्न निर्माण झाला.
जागा.
पण जरांगे पाटलांनी असं जाहीर केलं की 30 तारखेला जो की मराठा समाजातील अंतर्गत एक अहवाल येणार आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीत मराठा समाज म्हणून आपली भूमिका काय असावी, तो अहवाल आल्यानंतरच मी माझी पुढची भूमिका घोषित करेल. त्यामुळे आता तरी वंचित आणि जरांगे एकत्र आहेत का, तर असं नाही, असंच उत्तर आता तरी द्यावं लागेल. पण एक मात्र नक्की आहे, जर वंचितनं वेगळा जाण्याचा मार्ग धरला तर कदाचित 2019 प्रमाणे त्यावेळेसचे जी राष्ट्रवादी आणि काँग्रेस होती त्यांना जसा नांदेडमध्ये फटका बसला होता, सोलापूरमध्ये फटका बसला होता, कारण का वंचितनं बऱ्यापैकी मतदान हे घेतलं होतं आणि असं बोललं जातं की ते मतदान हे काँग्रेसच्या वाट्याचं होतं, ते वंचितकडे डायव्हर्ट झालं. पण आता हे सगळे बोलण्याच्या गोष्टी आहेत, त्यावरती वंचित बहुजन आघाडी असं म्हणते की आम्ही भाजपचं मतदान घेतलं आणि भाजपच्या 7 ते 8 जागा न येण्यामागे आम्ही कारण आहोत असंही ते म्हणतात. त्यामुळे आता हा जो 2019 ला जो वाद निर्माण झाला होता तोच पुढे 2024 लाही होतो की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण का आता तरी असं दिसत होतं की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष लोकसभेत गाजणार आहे, पण त्यामध्ये आता वंचितनं एकला चलोचा मार्ग निवडल्यामुळे कुठेतरी महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांचीही अडचण होऊ शकते आणि त्यामध्ये जर जरांगे पाटलांनीही वंचित सोबत जाण्याचा किंवा या दोघांचं मिळून एक समीकरण तयार झालं तर हा जा फटका नक्कीच दोन्ही बाजूंना बसू शकतो. तुला काय वाटतं, आत्ता तरी जरांगे जर आणि आंबेडकर एकत्र आले तर जास्तीत जास्त फटका कोणाला बसेल?
मला तरी वाटतं जरांगे फॅक्टर हा खूप महत्वाचा आहे मराठवाड्याच्या दृष्टीनं. पश्चिम महाराष्ट्रात मला एवढं काही परिणाम होईल महाविकास आघाडीच्या बाजूनं असं मला वाटत नाही, पण मराठवाड्यात मात्र याचा नक्की फटका बसेल, कारण मराठवाड्यातला एक मराठा समाज आहे जो जरांगेंच्या पाठीनं खूप मोठ्या संख्येनं उभा आहे आणि जरांगे त्यांच्यासाठी जो लढा देतात तो अजूनही सुरू आहे. त्यामुळे आता जरांगे फॅक्टर जर बघायचं झालं तर जालन्यातून सुरू झालेलं हे वादळ आणि या वादळाचे सर्वाधिक पडसाद जे पाहायला मिळाले ते बीड जिल्ह्यात, आणि बीडमधून पंकजा मुंडेंना भाजपनं उमेदवारी घोषित केली आहे, पण महाविकास आघाडीकडून ज्योती मेटेंचं नाव चर्चेत आहे, पण अजून अधिकृतरित्या अशी घोषणा झालेली नाहीये. त्यामुळे आता बीडमधून नेमकं बीडमध्ये काय घडतं हे खूप पाहणं महत्वाचं असेल, कारण पंकजा मुंडे जरी ओबीसी समाजाचं नेतृत्व करत असल्या आणि त्यांच्या पाठीशी सुद्धा एक मोठा समाज आहे ओबीसीचा, तरी सुद्धा जरांगे फॅक्टर तिथे परिणामकारक ठरू शकतो. म्हणजे मध्यंतरीच्या काळात सकाळ सर्वेक्षणच्या निमित्तानं मी जेव्हा मराठवाड्यातले आपले तिथले जे संपादक होते सकाळचे, त्यावेळी जेव्हा मी त्यांच्याशी बोलले तेव्हा त्यांच्याकडून सुद्धा हे आलं की छत्रपती संभाजीनगर आणि बीड, जालना आणि परभणी आणि मराठवाड्यातल्या हिंगोलीमध्ये जर आपल्याला वाटलं तर काहीसा अभ्यास केला तर या 4-5 मतदारसंघांमध्ये जरांगे फॅक्टर हा परिणामकारक ठरू शकतो आणि जरांगे फॅक्टर जर परिणामकारक ठरला तर त्याचा मोठा फटका हा म्हणजे महायुतीच्या उमेदवाराला सुद्धा बसू शकतो. आणि म्हणजे तिथले जे परंपरागत आहेत, आता जसं आपण जर छत्रपती संभाजीनगर बद्दल बोलायचं झालं तर गेल्या वेळी 2019 ला हर्षवर्धन जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते आणि त्यांनी असं म्हटलं की त्यांना जवळपास 2 लाख मतं मिळाली होती आणि त्यावेळेस त्यांना MIM आणि वंचितचा MIM आणि वंचितचा सुद्धा उमेदवार होता, त्यामुळे त्यांनी खैरेंची मतं खाल्ली आणि मग जलील निवडून आले. त्यामुळे तिथला तो एक मोठा वर्ग आहे, त्यामुळे आता हा शिवसेनेसाठी परिणामकारक ठरू शकतो, कारण सध्या MIM हा एकटा पडणार आहे, म्हणजे जलील हे एकमेव खासदार आहेत MIM चे महाराष्ट्रातून. पण आणि यावेळेस MIM सोबत कोणीही युतीला सध्या तरी नाहीये.
युती नाहीये कुठेही त्यांची युती किंवा आघाडी नाही.
आता निवडणुका जशा जवळ येतील आणि जसे जसे हळूहळू टप्प्यांमध्ये येतील, म्हणजे 5 टप्प्यांमध्ये महाराष्ट्रात निवडणुका होतात, त्यामुळे पहिल्या टप्प्यातलं बोलायचं झालं तर जसं विदर्भातल्या मतदारसंघांमध्ये निवडणुका होणार आहेत आणि मतदान होणार आहे, त्यामुळे तिथल्या बाबतीत आता पहिल्या 2 टप्प्यांविषयी आंबेडकरांनी आज स्पष्ट सांगितलंय की आम्ही पहिल्या 2 टप्प्यांविषयी बोललोय, पण 30 मार्चला जेव्हा जरांगेंची बैठक होईल त्यानंतर पुढचे जे 3 टप्प्यातले म्हणजे मग मराठवाडा झालं, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मग मुंबई, ठाणे, पालघर, कोकण पट्टा आला, त्याविषयी ते नंतर चर्चा करणार आहेत. पण त्याआधी त्यांना पण एक गोष्ट क्लिअर आहे की जरांगेंना आंबेडकरांनी दिलेलं महत्व, म्हणजे जरांगेंना जे मराठा समाजाचा हिरो करण्यात आलं किंवा ते जे हिरो झाले, ते जे न्याय हक्कासाठी लढतायत, त्यांना खरं तर आता सध्याच्या राजकीय वर्तुळात लोकसभेच्या दृष्टीनं कोणी एवढं महत्व देत नव्हतं किंवा त्यांच्याकडे त्या दृष्टीनं बघत नव्हतं. पण प्रकाश आंबेडकर हे मला वाटतं एकमेव व्यक्ती आहेत, ते सुरुवातीपासून म्हणतायत जरांगेंना की तुम्ही लोकसभेच्या रिंगणात उतरा,
त्यांनी जालन्यातून त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी द्यावी असंही म्हणणं आहे.
अशी सुद्धा. हो,
त्यामुळे कुठेतरी असं दिसतंय की जरांगे आणि आंबेडकर जर एकत्र आले तर याचा महाविकास आघाडीसोबत महायुतीलाही तेवढाच फटका बसू शकतो. आता जरी हा मराठवाड्यापुरता वाटत असला तरी पण सांगता येत नाहीये, कारण का जरांगेच्या मागं पूर्ण महाराष्ट्रातूनच मराठा समाज त्यांच्या मागे आहे.
येस,
त्यांचे जे आंदोलन एवढ्या मोठ्या संख्येने त्यांनी करून दाखवले त्यावरून असं तरी दिसतंय जरांगे आणि आंबेडकर हे जर समीकरण जुळून आलं तर नक्कीच याचा महाविकास आघाडीला पण फटका बसणार आहे आणि परिणामी महायुतीलाही फटका बसणार आहे. तर आपण आज बोलत होतो जरांगे आणि वंचितचे जे प्रकाश आंबेडकर आहेत त्यांच्याविषयी, कारण का वंचितचे आज महाविकास आघाडी सोबतची सगळी नाळ तोडली असं सांगितलं आहे आणि त्यांनी 9 जागांवरती उमेदवार घोषित केले आहेत. रामटेक इथे फक्त उमेदवाराचं नाव अजून घोषित केलं नाही, पण रामटेकची जागा ही वंचित बहुजन आघाडी ही लढणार आहे. अकोला येथून स्वतः प्रकाश आंबेडकर हे मैदानात उतरले आहेत. याविषयी आपण आज चर्चा केली. आम्ही रोज असे काही नवनवीन विषय किंवा जे काही दिवसात सामाजिक असतील किंवा राजकीय असतील असे विषय घेऊन लाईव्ह करून संध्याकाळी तुमच्या भेटीला येत असतो. तुम्हाला हे लाईव्हचा उपक्रम कसा वाटतो आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तसंच तुम्हाला महाराष्ट्रातील राजकारण किंवा जगभरातील ज्या काही सामाजिक आणि महत्वाच्या बातम्या माहिती करून घ्यायच्या असतील तर सकाळच्या esakal.com ला भेट देऊन तिथे तुम्ही वाचू शकता. तसंच सकाळ या युट्यूब चॅनलवरूनही आपण रोजची रोज दैनंदिन ज्या काही महत्वाच्या बातम्या असतात आणि बातमी मागची जी बातमी असते, जे काही विश्लेषण असतं तेही तुमच्यापर्यंत सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सकाळचे युट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.